उद्या साजूक तुपातलं शिरो हा नाश्ता. ही आमची अनिकेतची आई. तुझं नाव काय? अनिकेतची आई म्हणून माहिती आहे आता, बाकीच्यांका नाही कळायचं ना.
उज्ज्वला दळवी.
उज्ज्वला दळवी आमच्या सेक्रेटऱ्यांची मिसेस. हे बघा. आणि आमच्या आता सांग हे, सांग तुझ्यात सांग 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 सांग.
सांग सांग नाव सांग पटकन. काय सांगू? नाव घे, नाव काय सांगतलं? नाव घे. नाव सांगू नमस्कार.
लाजायचा ना परत वर्धापन जेवण करूचा ट्रॅक्टर.
नाव घे, नाव घे. पटकन सांग ना आणि सटकन कर.
हे बघा मंडळी, आपण आता थोडं पायी चालत असताना अर्धवट सोडून आलो, कारण चार्ली दमली होती, त्यामुळे गाडी पुन्हा मी पिळणकरांकडनं मागे बोलवली एक सात आठ किलोमीटर. आणि मी गाडीने, मी, सुमे आणि दिनकरची मुलगी ती मुन्ना, आम्ही आणि चार्ली चौघंजणं पुन्हा आम्ही इथे चौकेला आलो, ज्या ठिकाणी जेवण बनतं आहे. ज्या ठिकाणी जेवण बनवलं जातं ते घर आहे आमच्या राणे मावशांचं, त्यांच्या घरी बनवलं जातं. ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे आमच्या मावशांचं घर आहे. इथे या ठिकाणी देव येतील आता. चार्ली थकली बघ, चार्ली हो, इथे देव विराजमान होतील.
पण तो व्हिडिओ करून घेऊन जातच ना, आमका परत दाखवूनच ना.
आणि हे आमचे हे आमचे राणे मावशे आणि ते या रामेश्वराच्या या पालखीचं आजच्या रात्रीच्या जेवणाची सोय त्यांच्या घरी, म्हणजे जेवण आमची मंडळी येऊन बनवतात, पण त्यांना लागणारं सगळं बाकी जी काही जागा असेल आणि काही लागणारं छोटं मोठं असेल ते सगळं ते पुरवतात वगैरे. आणि हे गेले कित्येक वर्ष, किती वर्ष चालले मावशे हे देव तुमच्याकडे? किती वर्ष येतात इकडे देव?
हा.
देव तुमच्याकडे, आमचं रामेश्वर तुमच्याकडे किती दिवस, किती वर्ष थांबता आता? किती वर्ष झाली जेव का थांबतो आम्ही?
हा, सांग पटकन लक्षात नाही ना ते.
हे भावी त्या जास्तीत जास्त चार पाच वर्ष, पाच सहा वर्ष होती,
जेव लक्ष म्हणजे हां,
हो.
पाच सहा वर्ष,
अधिक नाही.
काय ना.
हा.
तीन टर्मला म्हणजे तीन तीन नऊ, दहा बारा वर्ष,
चालेल. पटकन स्वर आता लक्षात येणार ते.
दहा पंधरा वर्ष.
हो.
दहा पंधरा वर्ष झाली. गेले दहा ते पंधरा वर्ष, पंधरा वर्ष झाले असेल म्हणतात आपले सगळेच गावातले माणसं आहेत ती वगैरे, की पंधरा वर्ष आपले देव इथे वस्तीला थांबतात जेवणाच्या याला, आणि नंतर मग इथून पुन्हा जेवण वगैरे करून मालवणला मार्गस्थ होतात.
तर मी तुम्हाला आमची मंडळी जेवण बनवत आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा जेवणाची तयारी झाली. पुन्हा इल्ला तर बघा दुसरा कुत्रा येईल तर. हे बघा त्या टेम्पोतून, त्या दोन्ही टेम्पोमधून आपलं सगळं जेवणाचं साहित्य आणलं आहे. हे पंटर मजा करताय तिकडे. हे बघा टोप, टाक्या, टोमॅटो लागणारं सगळं साहित्य तिकडे घेऊन आले. हम्म काळोखात दिसतच नाही तुम्ही.
एक बॅटरी पेटव.
काय करता?
हा बसलो. Hi guys, hi, love you.
हे बघा.
हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे बघा, हे अजूनच, हे बघा, अजूनच काळे वांडर दिसायचे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, काळे वांडर दिसायचे नाही बरं ना.
मोठं भांडरा. हे बघा मुलं मस्त मजा करतायत. आणि इकडे खरंच ह्या आता येणारे शंभर दोनशे जे भाविक आहेत त्यांच्यासाठी हे बघा आमचा रुपेश पिळणकर, त्याच्यानंतर यांचं नाव काय रुपये, राजू दळवी, कोटीकर, विजया कोटीकरांचे चिरंजीव, हे आमचे संतोष दळवी काटापूरवाडी, हे आमचो बाबू चायनीजवालो बाबू आमच्या पेडव्यातलो गावकार राहतो यंदा भात बनवता.
राजू दळवी. कोटीकर कोटीकर
आणि ह्या त्याचं वार्षिक करणार आहे सगळ्यांचा. आणि इकडे हे बघा ही महिला मंडळी इकडे इलेली असतात. ही आमची दीपा वहिनी. तुझं नाव काय बाय? तेजश्री दळवी. वहिनी तुमचं नाव?
अक्षदा दळवी. अक्षदा दळवी.
अक्षदा दळवी. काकी तुमचं?
राजश्री दळवे.
राजेश्री दळवी. आणि तुझं?
धनश्री दळवी.
गणेश गणेश्री दळवी.
धनश्री दळवी.
ओके. हे बघा हे आहेत
बटाटी हे तुमका हवी हा?
आ?
हवी हा?
नको नको नको, बस झाली.
ही आमची अनिकेतची आई. तुझं नाव काय? अनिकेतची आई म्हणून माहिती आहे आता, बाकीच्यांका नाही कळायचं ना.
उज्ज्वला दळवी.
उज्ज्वला दळवी आमच्या सेक्रेटऱ्यांची मिसेस. हे बघा. आणि आमच्या इली आतमध्ये काय येता, होय चाय पिऊन येतात आता वगैरे.
चहा पिता सगळे जेवण चल लवकर.
हो हे बघा हे इथे सगळे नारळ फोडल्याने येतात. त्याच्यानंतर हे बघ कांदे कापून देतात ही पोरगी, मावशी कांदे कापून देते, खोबरा किसतात तिकडे. म्हणजे आता जे बघ मिरची कापता ही लोक जेव्हा मेहनत करतात ना एवढी पुढे येऊन, तेव्हा पाठीमागून येणाऱ्या त्या दीडशे दोनशे माणसांच्या मुखाला अन्न लागणार. ती शेवटी रामेश्वराचीच कृपा आणि त्याची सेवा करणं हे या सगळ्यांच्या हातून घडतंय. ही ही पण त्यांच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
नाही लागा
ही सगळी भांडी वगैरे घेऊन आलेत.
वर येऊन शिजलेलो जरा खालती येऊन ठेवून ना थोडं वेळ वापर झाकण मारून ठेवलं असतो ना, वाफेर शिजणार होतो, मग पलटी मारू पडू.
त्या गळ्यात जाताला
हे रुपया बल्ब बलब घेऊन बाजूत पाठवलं.
गळ्यात चला चल मारून
कोण गेलो? अरे रवी काका एकानच रवी काकान फोन केले, पाठवले पापल्या बाबाटाच्या.
हो. काय काय घेऊन गेलो तो?
ह्या प्लॅटिना घेऊन
टेम्पो घेऊन गेलो नंबर एक.
अरे टेम्पो कोण टेम्पो कशा टेम्पो सांगा नाही, ब्लॉक सांगले मी.
बल्ब चांगली टेम्पो सांगतो.
आता सांगतो लक्षात ठेवा, याच्यात पंधरा किलोचीच कॅपॅसिटी याच्या
टेम्पो किती
बल्ब पुरतले काय माणसं किती
समजलं. जर मोठं टोप ठेवलं तर ह्यात आणि पंचवीस
होया
कवळ्याचं
किलोची कॅपॅसिटी कॅपॅसिटी आहे, वीस ते पंचवीस किलो समजला.
आता टेम्पो घेऊन कोण जातलो मग? पपल्याकच टेम्पो घेऊन पाठवला असतो.
याच्यात जास्तीत जास्त
माका सांगले,
चौकाश रे
माका सांगले रवी काका ब्लॉक आजार होता.
जरा हे बघ
गाडी आहेत गाडी आहेत. असा तसाच जाग्यावर असा त्या.
मस्त रटमटताय रे.
हे वाटलावून टाकलेलं
राजू राहून हे त्यांच्या गाडीत बसून बाहेर काढ. हे फुल भरतात
तो ठेवतो. होय ना मोठं काय आलं धूपचोच लागा
काय करणार
ते मोठ्या टोपात करूया, परतूक बरी गावली बटाटा.
चला चला घे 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 घे.
धूप धूप आवाज.
संतोष, किती माणसाचं जेवण बनवणार बाबू?
हो आता भाजी घालता असता पहिले.
दीड दोनशे
दीडशे
हा, दीड दोनशे ना?
दीडशेच्या वर
दीडशेच्या वर.
दीडशेच्या वरतीच ना? तितक्यात परत सकाळी नाश्ता ना?
तडको देतो हा बघूया.
नाश्ता तर वाढताला अजून सकाळच्या माणसांचा आहे ना.
वाटप काढला त्याचा डाळीचा
परत दुपारचं जेवण परत.
साजूक तुपातला शिरा नाश्त्याला.
जरा बारीक कर बारीक कर
अच्छा, उद्या साजूक तुपात शिरो हा नाश्ता.
वाटून टाका जरा खाली हात घाला
डाळ झाली, भात झालं, भाजी रवली ना रे?
भाजी
ना
भाजी कसली?
वाटाणा वाटाणा उसळ.
वाटाणे बटाट्याची उसळ.
घे कांदो येतो फोडण्याचो कांदो नाही टमाटो द्या वाड्या.
हे बघा, बटाटे कापून ठेवल्याने,
हे का तुमका घेतला भाजू घेतला कांदो? नको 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 सगळं
खोबरा, कांदो,
काय म्हणतो मग कांदो भाजून घ्या पहिलो
तूप घे.
हे बघ मुन्ना ये बसला.
बारक्या टोपात.
कांदो बारक्या डबात नाही होतो ते घे.
ह्यो बारको म्हणजे ह्यो बघा आता ठेवलेलो आहे
मग कांदो कापलो नाही
नाही कापो का फोडणीचो
तो कांदो जरा कापू
अजून लाग.
कांदो भाजी कामका जरा भाजून हो सगळं कापला तरी येतो तो.
अजून होयो.
पराठी काकी अजून होत होत आपल्याकडे. हा पराठी
कडे मिक्सर लावता काम बिर्याणी जमता.
तो कसंच भाजायचा आता कढईत नाही.
पप्पा भात वाटा भाजून घेतले मी.
काहीतरी बोवळाक आवडतात, आज बोवळाक गावला. नाव सांगो, नाव घे गो बाय.
काय पण
काय पण हा.
आता सांग हे, सांग तू यात सांग.
सांग सांग नाव सांग पटकन.
सांग सांग सांग.
काय सांगू?
नाव घे, नाव काय सांगतलं?
नाव घे, नाव सांगून जमत काय?
ए, लाजायचा ना परत वर्धापन दिनाक जेवण करूचा ट्रॅक्टर.
नाव घे, नाव घे. पटकन सांग ना आणि सटकन कर.
होत
आता हसता.
या बी
हो.
नाव ना.
वर्धापन दिनाक जेवण करूचा परत.
हा नाव असा तर
नाव नाही आता.
हा नाही, विजयाने वर्धापन दिनाक पण भरपूर मदत केली ना गेल्या ह्या वर्षी.
नाव नाही म्हणता. या ना.
काय नाही या वर्षी, नाही या वर्षी, नाही या वर्षी.
आता नाव सांगल्याशिवाय या करू नको हा.
नाही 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 नाही
ते पण गेल्या वर्षी ह्याच वर्षीचा गेला वर्षाचा.
नाव सांग पटकन.
आता ह्या वर्षी नाही म्हणजे गेला.
घेऊ.
घे घे घे.
ये.
तेवीस म्हणजे गेला म्हणजे गेला.
रामेश्वराच्या पिंडीवर वेल घालते वाकून, अभिषेक रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
Very good very good.
झाला आता, चला झाला झाला.
गॅस बंद करतो. याला बारीक वाटा जरा. बारीक वाटा जरा पटपट कर. जास्त बारीक करू नको.
हा हा झाला झाला.
हा, जास्त बारीक नको,
नाही.
एकदा दोनदा फिरवलं तर आला
दोनदाच फिरव.
हम्म.
आणि घेऊन ये
बारीक करीत राहा नको.
घेऊन येऊ.
नाही नाही एकत्र करा नाही जा.
काय तर नाव घेऊन ये.
फिरत राहू.
एक एक भांडं घेऊन जायचं.
आता भावाकडे देऊन टाक.
हो.
बघा लोकांची खूप मेहनत आहे.
मे महिन्यात होते, मे महिन्यात.
या काकीसुद्धा मला वाटतं वराडपर्यंत चालत इले, नंतर मग बसने येईल, गाडीने येईलच ना वराडपासून ना?
ए
हां वराडपासून बघा.
तुमचीच गाडी ती फ्रेंड कर.
अच्छा पिळणकर बरोबर झालं का? Okay okay.
तो लहान काय काळा धूपच नाही, काळा किडा खाली लागलेलो टोप होतो बरी तो.
काय करतो?
तो आता काढत घालू.
ए, घाशीत रवा नको.
भाऊंक आमच्या उद्या भाऊ.
सकाळी
हा.
नाही जमत. बोट बीट काय हे करू नको. आता मोठं मोठं
अभि झाला का बघ वाटा पटकन बंद.
सगळा झाला का? थोडा एकच वाट एकच झाला.
एक एक बस बस
मग आपण देऊ सांग.
सात इतक्यात देव येतं दिगो
बस बस बस. एक एकच व्हायचंच गोड आहे.
लई नको.
व्हायचं झालं ना.
हा वाईट हो, पण त्याका बारीक होऊ पाहिजे.
काय नाही आपला नुसता खोबरा मारला.
पाणी घालायचं जास्त, मग लगेच मिळायला येतं. पाणी कमी कमी घालू नको, घालत जा. हा, पाणी झालं का लगेच तो बारीक होता. हा बस, असं येतपर्यंत पाणी आहे बस. पुढे पुढे पाहिजे ते बस.
वरून बंद केलं
वरतून तुम्ही केला.
हा बस.
होतं ह्याच्या बाहेर तितक्या बाहेर आधी थोडंसं.
चलतात.
चल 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 आपण चलून घेऊ.
हा, महाप्रसादात सगळा गोड लागतं. चलवून नाही, देव चलवून घेतं बरोबर.
देव चल.
एका तर ह्यात नाही, ह्यात देऊ द्या तिथे.
हा.
हे झालं ना बाई, तर दे इकडे, लय खरडू नको. हो.
पट्ट हे घे.
वत वत हे बा बा वतून टाक त्याच्यात वत वत सगळं हो, ढवळ बघ.
अजून एक का? हे का अजून एक असा भांडा.
नाही म्हणत काय, करती म्हणते.
एकदा टाक. साबणाचो वास जाऊन दे.
जरा वेळ थांबा वाटलं पाच मिनिटं. हा, पाच मिनिटं थांबा पाहिजे तर.
माझी बॅटरी गाडी बॅगेत बॅटरी आहे. माझी बॅग काय माझ्याकडे काय
मोबाईल टाकून
नाही धरलंय.
काठी सोडू तर सांगून मोबाईल सोडशील.
मोबाईल बघा.
आणि एक तर झाला वाटप झाला पुरा आला.
झाला एक झाला ना वाटाप ह्याचा फोडलं, फोडून दे त्याचं नुसते फोड, दोन्ही बघून
दोन पाणी होत रे.
सगळा सगळं फोड.
गेलं.
तू या सॉरी सर्व वर्ष लागतं ना
पन्नास रुपयाची बॅग ह्याच्यात होतो का ते टोप होता गरम होत ना तो बरोबर होय.
ह्याच्यात वर खोबरा कांदो पहिलं खाली माती बघा वर जाता माती नाही झाली ना खाली ना माती लागते त्यांना परत त्याच्यात
मी मूठ धरलेली आहे.
थांबा ढवळीत राहतो.
हो
मी येऊ काय ढवळू?
गॅस बारीक कर बाबू, गॅस बारीक कर.
तुम्ही आता वाच तो तो टोप काय करू बाया? गॅस पेटवून तो टोप तो वाटा बाजूचा मागा.
माचीस माचीस ठेवा.
तांदूळ भाजून घे. हे तांदूळ
काय रे लाईट हे काढली काय?
लायटर खाया काय
ते पॉवर असेल बघ माझं.
एस ए पॉवर
हां हां
एक हजार एक एक
माझं नाव टाक.
बारीक केला
हो गॅस बारीक.
काय तुम्ही वाट लावून टाक.
तेल तेल आणि कांदो.
हो भाजता ना. ए, काय करतो रे? वाटा भाजते थांब, तो टोप तापायचा असतो काय करतो?
हे घे वाटाणे घेऊन ये, वाटाणे.
गॅस कमी कर.
गॅस कमी कर ह्यो.
पप्या ए तो वाट्याने तो टोप घ्या.
रुपये गॅस कमी करू सांगता.
गॅस कमीच केलं, ताप कमी केलं, ताप कमी आहे झिरोवर आहे.
ये दोघांनी घेऊ वाटाणे.
त्याबद्दल करतो ह्याच्यात ते हो हे मी करतो.
नवल वाटा बाजू
तू आता कर खोबरा. हा वाटा बघ.
लवकर ठेवू ना.
बाजू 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 बाजू.
खाली माती बघ, माती नाही ना, नाही माती नाही.
खाली पाठी ना पाठी.
टोप धरा.
लय होईल
पिशवी
नाही नाही
टाक तू.
हा चल चला चल वत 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 चल.
होय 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 सगळं होत.
पाणी गरम जरा ठेवलं असत ना त्याच्यावर झापकन तर ह्याका कड पटकन येतो तुला.
हा होत काय
त्याच्यावर एका टोपावर पाणी ठेव फक्त वाय जाऊन जाऊन हो तरी भाजी झाली की झाला.
आता अर्ध्या तासात घेतले ते.
किती कमी
हे डाळ झाली यार.
डाळ झाली
काय झालं?
आम्ही अंदाज घेऊन आपले पुढे येऊया समजला.
नाही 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 तो बरोबर होतो टाइम.
हा? नाही, ते कटिंग होतं नंतर.
तू कांदा टाकतो तू.
त्या मोबाईल वो केला आणि काही एक काम करणार नाही अजिबात.
पाणी वाया, पाणी भरपूर या लेवली पाणी होतं, या लेवली
तो बरोबर तो खरा खिसा होता बरा.
पाणी थोडा कमी
ओ ते ते.
बरोबर पाणी ठेवलं. पातळ नको, समजलं ना? म्हणजे पाणी आठवलं
जिलेबी खाता जिलेबी.
पाणी.